नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण लेखा व कोषागार विभाग भरतीचा अपेक्षित कट ऑफ बघणार आहोत. परंतु त्याआधी जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. परंतु त्याआधी माझी एक छोटीशी जाहिरात. आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, चौदाशे पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात आठ सब्जेक्ट असतील. वरती वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला आठ सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर दोन हजार सव्वीसच्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्नसंच भेटतील तुम्हाला. दोन हजार पेजेसची पी डी एफ भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला शंभर दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं आहे, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर संपर्क करू शकता. किंवा मित्रांनो, अपेक्षित कट ऑफ काढण्यापूर्वी आपण काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. भरतीतील कोकण विभागाच्या एकूण जागा आहेत एकशे एकोणऐंशी आणि आलेले अर्ज असतील जवळपास एक ते दीड लाखादरम्यान. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी तब्बल आठशेहून अधिक लोकांना लढायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचा स्पर्धेचा रेशो असणार आहे. आता आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागांचा तपशील. तर मित्रांनो, जनरलच्या एकतीस जागा आहेत, ओबीसीच्या छत्तीस, एस सी बी सीच्या एकवीस, ई डब्ल्यूच्या एकवीस, एस सीच्या बत्तीस, एस टीच्या चौदा, व्ही जेच्या सहा, एन टी बीच्या सहा, एन टी सीच्या पाच, एन टी डीच्या चार आणि एस बी सीच्या तीन. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो एकशे एकोणऐंशी जागा आहेत टोटल कोकण विभागात. यानंतर आता आपण बघूयात परीक्षेची काठिण्य पातळी कशी होती. तर मित्रांनो, मराठीचे हे इझी प्रश्न होते. त्यानंतर इंग्लिश, इंग्लिश हे इझी टू मॉडरेट. त्यानंतर पुढील विषय मॅथमॅटिक्स आणि रिझनिंग हे सुद्धा इझी टू मॉडरेट होते.
आणि सर्वात शेवटचा विषय जी के. जी के हा विषय थोडासा हार्ड होता, त्याला आपण मॉडरेट टू हार्ड ठेवू. ओव्हरऑल पेपरची पातळी ही इझी टू मॉडरेट होती, त्यामुळे कट ऑफ हाय जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, वरील माहितीचा आढावा घेऊन व परीक्षेची काठिण्य पातळी चेक करून आता आपण बघूयात का असेल अपेक्षित कट ऑफ. तर मित्रांनो, जनरलचा कट ऑफ असणार एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे अठ्याहत्तर मार्काच्या दरम्यान. त्यानंतर ओबीसीचा असणार एकशे सत्तर ते एकशे चौऱ्याहत्तर मार्काच्या दरम्यान. त्यानंतर एस सी बी सीचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे अडुसष्ट ते एकशे बहात्तर मार्काच्या दरम्यान. त्यानंतर ई डब्ल्यू एसचा असणार एकशे सहासष्ट ते एकशे सत्तर मार्काच्या मध्ये. त्यानंतर एस सीचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे बासष्ट ते एकशे सहासष्ट मार्काच्या दरम्यान. त्यानंतर एस टीचा कट ऑफ असणार एकशे साठ ते एकशे चौसष्ट मार्काच्या मध्ये. त्यानंतर सातवी कॅटेगरी विजयचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे अठ्ठावन्न ते एकशे बासष्ट मार्काच्या मध्ये. आणि सर्वात शेवटची कॅटेगरी एन टीच्या सर्व कॅटेगरी मी एकत्र केल्या, N T B C D यांचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे छप्पन्न ते एकशे साठ मार्काच्या दरम्यान. असा हा मेलचा कट ऑफ असू शकतो. आता आपण बघूयात फिमेलचा कट ऑफ. मित्रांनो, जनरल फिमेलचा कट ऑफ असणार एकशे चौसष्ट ते एकशे अडुसष्ट मार्काच्या दरम्यान. त्यानंतर ओबीसी फिमेलचा असणार एकशे साठ ते एकशे चौसष्ट मार्काच्या दरम्यान. त्यानंतर एस सी बी सी फिमेलचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे अठ्ठावन्न ते एकशे बासष्ट मार्काच्या दरम्यान. त्यानंतर ई डब्ल्यू एस फिमेलचा कट ऑफ असणार एकशे छप्पन्न ते एकशे साठ मार्काच्या दरम्यान. त्यानंतर एस सी फिमेलचा कट ऑफ असणार एकशे बावन्न ते एकशे छप्पन्न मार्काच्या दरम्यान. त्यानंतर एस टीचा असणार एकशे पन्नास ते एकशे चोपन्न मार्काच्या मध्ये. त्यानंतर विजय फिमेलचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे बावन्न मार्काच्या दरम्यान. आणि सर्वात शेवटची category N T B C D यांच्या फिमेलचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे शेहेचाळीस ते एकशे पन्नास मार्काच्या दरम्यान. आता आपण समांतर आरक्षणातील काही कॅटेगरीचे कट ऑफ बघूयात. बरेच विद्यार्थी मित्र मला विचारत असतात की सर, तुम्ही दिव्यांग, अंशकालीन पदवीधर, एक्स सर्व्हिसमॅन यांचा कट ऑफ का सांगत नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, आता मी सांगतो आहे एक्स सर्व्हिसमॅन, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि अनाथ यांचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे चाळीस ते एकशे पन्नास मार्काच्या दरम्यान. आणि जर आणि जर तुम्ही दिव्यांग किंवा अंशकालीन पदवीधर असाल तर तुमचा कट ऑफ एकशे तीस ते एकशे चाळीस मार्कांच्या दरम्यान असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे असा हा अपेक्षित कट ऑफ असू शकतो. मित्रांनो, हा कट ऑफ विद्यार्थी मित्रांनी सांगितलेल्या मार्कनुसार आहे. यात थोडे मागे किंवा पुढे होऊ शकते, याची सर्व विद्यार्थी मित्रांनी नोंद घ्यावी. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर तलाठी भरती प्रिपरेशन करायचे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करू शकता. आपल्या यूट्यूब चॅनलवर विविध तलाठी भरती संबंधी प्लेलिस्ट उपलब्ध आहेत. तुम्ही आपल्या चॅनलवर जा, तिथे एक सेक्शन आहे प्लेलिस्ट नावाचा, तिथे विविध प्लेलिस्ट आहेत, तिथे क्लिक करून सर्व व्हिडिओज अभ्यासू शकता. तर मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला T C S I B P S पॅटर्ननुसार जी केचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व टी सी एस पेपरचे ॲनालिसिस करून या जी के ई नोट्स बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या G K E notes T C S I B P S पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो साडेतीनशे पेजेस आणि त्याची फीस आहे दोनशे अकरा रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण दीडशेपेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे टी सी एस एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत.